नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण पेपर 1 नंबरमधील लेसन नंबर 7 ब्रेक्स याविषयी माहिती घेत होतो. मागील तासाला आपण एअर ब्रेक सिस्टीम पर्यंतची माहिती त्या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यानंतर आज आपण पुढचा ब्रेक पाहणार आहे तो म्हणजे डिस्क ब्रेक. त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती आहे. सध्या मारुती कारमध्ये किंवा इतरही आधुनिक कारमध्ये समोरील चाकांवरती डिस्क ब्रेक वापरत आहेत. या प्रकारच्या ब्रेकमध्ये प्रत्येक चाकावर कास्ट आयर्नची एक डिस्क ही हबवरती नटबोल्टच्या साहाय्याने फिट केलेली असते. चाकाच्या स्टेअरिंग नकलला एका स्थिर हाऊसिंग नटबोल्टच्या साहाय्याने फिट केलेली असते, तिला आपण कॅलिपर असे म्हणतात. जेव्हा ब्रेक लावले जातात तेव्हा कॅलिपर त्याच्या जागेवरून हलत नाही, तर या स्थिर कॅलिपरमध्ये एकमेकांसमोर दोन स्लीव सिलेंडर्स असतात. म्हणजे ही एक डिस्क दिसते पहा, हा ॲक्सल आहे, ही डिस्क आहे आणि त्याच्यावरती ही कॅलिपर आहे आणि या स्थिर कॅलिपरमध्ये दोन्ही बाजूला दोन त्या ठिकाणी पिस्टन दिलेले असतात. ठीक आहे. ही हायड्रॉलिक ऑइल आतमध्ये येण्यासाठी ही पाईप त्या ठिकाणी जोडलेली आहे. या प्रत्येक स्लीव सिलेंडरमध्ये एक पिस्टन असतो आणि दोन्ही स्लीव सिलेंडर ऑइल गॅलरीद्वारे एकमेकाशी जोडलेले असतात. दोन्ही पिस्टनच्या समोर ब्रेक पॅड असतात. हे ब्रेक पॅड तुम्हाला दिसत आहेत. दोन्ही पिस्टनच्या समोर ब्रेक पॅड असतात. या ब्रेक पॅडमध्ये ही डिस्क फिरत असते. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे या कॅलिपरला मास्टर सिलेंडरकडून येणारा हायड्रॉलिक प्रेशर पाईप त्या ठिकाणी जोडलेला असतो. ब्रेक पॅडल दाबताच प्रेशरनं हायड्रॉलिक ऑइल हे मास्टर सिलेंडरकडून या कॅलिपरमधील या स्लेव सिलेंडरमध्ये येते. हे काळ्या कलरचं जे दाखवलेलं आहे ते हायड्रॉलिक ऑइल आहे व त्यातील पिस्टन, हे दोन्ही बाजूचे पिस्टन हायड्रॉलिक प्रेशरनं आतील बाजूस दाबले जातात आणि पिस्टनवर ब्रेक पॅड असल्याने या पिस्टनकडून हे ब्रेक पॅड्स या डिस्कवरती दोन्ही बाजूने दाबले जाऊन या डिस्कची गती कमी होते, म्हणजेच ब्रेक लागतो. तर अशा प्रकारे या hydraulic brake system sorry disc ब्रेकची माहिती आहे. त्यानंतर पुढचा भाग आपण पाहणार आहे तो म्हणजे हँडब्रेकची ओळख. हँडब्रेकलाच पार्किंग ब्रेक असेही म्हणतात. हँडब्रेक हे फूट ब्रेक शिवाय स्वतंत्रपणे कार्यान्वित केले जातात. हँडब्रेक हे उतारावर किंवा ट्रॅफिक लाईटची वाट पाहत असताना गाडी थांबवण्यासाठी करतात. हँडब्रेकचा मुख्य उद्देश अपघात कमी करणे हा आहे. जर आपण हँडब्रेक न लावता वाट पाहत असू किंवा एखादे वाहन तुमच्या मागे धडकले तर तुमचे वाहन समोरील वाहनावर धडकून आणखीन जास्त अपघात होण्याची शक्यता असते. मग हँडब्रेक हे सामान्यतः ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसवलेले असतात. बऱ्याच वाहनांवरती हँडब्रेक हे वाहनाच्या फक्त मागील ब्रेक लावतात. हँडब्रेक लिव्हरवर कॅच रॉड जोडलेला एक रॅचेट रिलीज हँडल हिंज जोडलेला असतो. आकृतीमध्ये हँडब्रेकमधील कॅच रॉडच्या दुसऱ्या टोकाला एक पॉवेल जोडलेला असतो, जो ब्रेक लिव्हरवर फिट केलेल्या गाईडमध्ये सरकतो. ब्रेक लिव्हर ही चॅसिसला फिट केलेल्या ब्रॅकेटवर हिंज केलेली असते आणि या ब्रॅकेटवर रॅचेट हा आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्या ठिकाणी बसवलेला असतो. ब्रेक लिव्हरच्या खालच्या टोकाला ऑपरेटिंग केबल म्हणजे ब्रेक ओढण्याची वायर ही जोडलेली असते. या ठिकाणी ही केबल तुम्हाला दिसते आहे. हा हँडब्रेक आणि ब्रेक ओढण्यासाठी ही केबल जोडलेली आहे, बरोबर. आणि ही केबलचं कनेक्शन चाकांकडे गेलेलं असतं, सेकंडरी केबल आपण त्याला म्हणतो. ब्रेक लावण्यासाठी प्रथम रॅचेट मोकळा सोडावा. यासाठी रॅचेट रिलीज हँडल दाबावे, जेणेकरून पॉवेल वर सरकेल व रॅचेट डिसेंगेज होईल. नंतर ब्रेक लिव्हर वर ओढावी, जी अजून केबल ओढेल व केबलकडून यांत्रिक पद्धतीने लिंकेजद्वारे मागील ब्रेक लावले जातात. आतापर्यंत दाबून ठेवलेले रॅचेट रिलीज हँडल आता सोडावे, जेणेकरून दाबून ठेवलेले पॉवेल खाली सरकेल व रॅचेटशी एंगेज होऊन ब्रेक लागते. आणखी एक प्रकारचा हँडब्रेक आहे, ज्यामध्ये रॅचेट रिलीज करण्यासाठी रिलीज हँडल ऐवजी हँडब्रेक लिव्हर ही एक बटन दाबून कार्यान्वित होते. आकृती ही दुसरा प्रकार आहे.
हा या आकृतीमध्ये हा हलक्या कामासाठी वापरतात म्हणून जास्त प्रचलित आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण ब्रेकचा पुढचा प्रकार पाहणार आहे, तो म्हणजे हायड्रॉलिक ब्रेक. हायड्रॉलिक ब्रेकची एक रेखाकृती तुमच्या स्क्रीनवरती दाखवलेली आहे. तर हायड्रॉलिक ब्रेक हे द्राविक किंवा हायड्रॉलिक ऑइलच्या दाबाचा उपयोग करून कार्यान्वित केले जाते आणि म्हणून यास हायड्रॉलिक ब्रेक असे म्हणतात. यामध्ये विशिष्ट घनता असलेले ऑइल वापरले जाते. आता हायड्रॉलिक ब्रेकचं तत्व आपण पाहूया. हायड्रॉलिक ब्रेक हे पास्कलच्या तत्वावर कार्य करते आणि हे तत्व पुढील प्रमाणे आहे. पहिला, द्रव पदार्थ दाबला जाऊ शकत नाही. दोन, द्रव पदार्थावर पडलेला दाब सर्व दिशेने सारखा असतो. तीन, द्रव पदार्थ दाबला असता तो सर्व बाजूने एकाच दाबाने बाहेर पडतो. आणि या वरील तीन तत्वावर या हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमची रचना त्या ठिकाणी केलेली असते. आता समोरील आकृतीमध्ये हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीम दाखवली आहे आणि या सिस्टीम मधील महत्वाचे भाग कोणते कोणते आहेत पहा. ब्रेक पॅडल, हा ब्रेक पॅडल, ठीक आहे. त्यानंतर मास्टर सिलेंडर, त्यानंतर हा पुशरॉड, हा मास्टर सिलेंडर, परत चाकाजवळचा आहे तो व्हील सिलेंडर आणि ही ब्रेकिंग यंत्रणा. ठीक आहे. तर ब्रेकिंग यंत्रणेत ॲक्सल हाउसिंगवर बॅकिंग प्लेट असून ही बॅकिंग प्लेट आहे, त्यावर एक अथवा दोन व्हील सिलेंडर असतात. आता इथं एकच व्हील सिलेंडर दाखवलेला आहे, काही ठिकाणी दोन असतात दोन्ही बाजूला, वर एक आणि खाली वर, त्याला सिंगल एंडेड व्हील सिलेंडर म्हणतात. हा डबल एंडेड व्हील सिलेंडर आहे आणि व्हील सिलेंडरच्या बाजूने हे ब्रेक शू त्या ठिकाणी बसवलेले असतात. स्क्रीनवरती तुम्हाला दिसते आहे. आणि ब्रेक शू हे अँकर पिनच्या साह्याने बॅकिंग प्लेटवरती फिक्स केलेले असतात. हे अँकर पिन आहे, तिथं ते फिक्स केलेले असतात एका बाजूने. ब्रेक शूचे एक टोक व्हील सिलेंडर मधील पिस्टनवरती बसतं. ठीक आहे, ही एक टोक आणि ह्या ब्रेक शूचं हे टोक या पिस्टन वरती ते बसवलेलं आहे. दोन्ही ब्रेक शू आतील बाजूने ओढून राहण्यासाठी दोन्ही शूच्या दरम्यान ही रिटर्न स्प्रिंग किंवा रिट्रॅक्टिंग स्प्रिंग बसवलेली असते. बॅकिंग प्लेटच्या पुढील बाजूला ॲक्सलवर व्हील हब फिट होतो. हबवर ब्रेक ड्रम व नंतर व्हील फिट केले जाते. प्रत्येक व्हीलवरील ब्रेक व्हील सिलेंडर हे स्टील पाईपने जोडलेले असते. हे स्टील पाईपने सगळं जोडलेलं आहे पहा. मास्टर सिलेंडरकडून येणारी पाईप ही पुढच्या चाकाला पण विभागलेली आहे आणि इथून ती मागच्या चाकाला पण गेलेली आहे. ही सगळी स्टील पाईप आहे, बरोबर.
ड्रायव्हर केबिनमध्ये क्लच पॅडलच्या शेजारी अगदी उजवीकडे ब्रेक पॅडल बसवलेले असते आणि या पॅडलच्या खालील बाजूस पॅडल रिटर्न स्प्रिंग जोडलेले असते. फ्रेमवर फ्रेमशी समांतर हा मास्टर सिलेंडर फिट केलेला असतो. ब्रेक पॅडल लिव्हर ही मास्टर सिलेंडरच्या पुशरॉडला जोडलेली असते. ही ब्रेक पॅडलची लिव्हर ही पुशरॉडला या ठिकाणी जोडलेली असते. मास्टर सिलेंडरच्या पुढील बाजूस टी युनिटद्वारा म्हणजे इथं पाईप विभागून तो मागील आणि पुढील चाकांना त्या ठिकाणी विभागून तो दोन्ही साईडच्या चाकाच्या व्हील सिलेंडरला जोडलेला असतो. आता या ब्रेकची कार्यपद्धती पहा. ब्रेक पॅडल दाबताच, हा ब्रेक पॅडल दाबताच या ब्रेक पॅडलकडून पुशरॉड दाबला जाऊन तो मास्टर सिलेंडरमधील पिस्टन दाबला जातो. या पिस्टनकडून ब्रेक ऑइल दाबले जाऊन ते त्या मास्टर सिलेंडरमधील चेक वॉल मार्फत पाईपमध्ये येते, ह्याच पाईपमध्ये, आणि पाईपमधून हे दाबलेले ऑइल प्रत्येक चाकाच्या व्हील सिलेंडरमध्ये येते आणि व्हील सिलेंडरमधील आधीचे असलेल्या ऑइलमध्ये हे नवीन आलेल्या जादा ऑइलमुळे दाब निर्माण होतो. ऑइलच्या प्रेशरने व्हील सिलेंडरमधील पिस्टन एक्सपांड होऊन ब्रेक शू ताणले जातात व ब्रेक या ड्रमच्या संपर्कामध्ये येतात. ब्रेक शू लायनर व ब्रेक ड्रम यांच्यामध्ये घर्षण निर्माण होऊन ड्रमची गती कमी होते. याप्रमाणे ब्रेक कार्य करतो. ब्रेक पॅडल सोडताच पॅडल हे पॅटर्न रिटर्न स्प्रिंगमुळे पूर्ववत येतं आणि व्हील सिलेंडरमधील ऑइलवरील दाब संपताच, म्हणजे इथला दाब संपताच ते पुन्हा उलट दाबाने मास्टर सिलेंडरमध्ये ते ऑइल पुन्हा माघारी येतं आणि ब्रेक शू रिट्रॅक्टिंग स्प्रिंगमुळं म्हणजे या स्प्रिंगमुळं ब्रेक शू पूर्ववत जागेवर येऊन ब्रेक मोकळा होतो. याप्रमाणे हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमचे कार्य चालते. आता या हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमचे फायदे आपण पाहूया. हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीममध्ये लिंकेज, रॉड्स व जॉईंट्स नसल्यामुळे ही सिस्टीम रचनेने साधी असते.
दुसरा फायदा, या सिस्टीमद्वारे चारही चाकांवर समान ब्रेकिंग प्रभाव पडतो. हायड्रॉलिक ब्रेकचा तिसरा फायदा, ब्रेकिंगसाठी ड्रायव्हरला कमीत कमी ताकद लावावी लागते. चौथा, या सिस्टीममधील भागांची झीज होण्याचे प्रमाण फार कमी असते. पाच, ब्रेक लाईन्स लवचिक असल्यामुळं पुढील चाकांवर सुद्धा या सिस्टीमचा वापर योग्य प्रकारे केला जाऊ शकतो. सहावा फायदा, या सिस्टीममधील भागांना ब्रेक फ्लुइडमुळेच लुब्रिकेशन होत असल्याने बाहेरून लुब्रिकेशन करावे लागत नाही. पुढील व मागील चाकांवर कमी जास्त ब्रेकिंग प्रभाव निर्माण करता येतो. आता जसे या हायड्रॉलिक ब्रेकचे फायदे आहेत, तसेच या हायड्रॉलिक ब्रेकचे तोटे सुद्धा आहेत. पहिला तोटा, ब्रेक पाईप किंवा व्हील सिलेंडर वॉशर लीक झाल्यास ही सिस्टीम फेल होते. दुसरा तोटा, मेकॅनिकल ब्रेकच्या तुलनेत या ब्रेकच्या देखभालीचा खर्च जास्त आहे. आणि तिसरा, काही वेळा ब्रेक फ्लुइडच्या गुणधर्मात फरक पडल्यास रबर कप त्या ठिकाणी फुगतात व बायपास पोर्ट रिलीज न झाल्याने ब्रेक लागून राहतात. तर अशा प्रकारे या हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमचे काही फायदे आणि तोटे आहेत. त्यानंतर या हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीम मधला जो मुख्य घटक आहे मास्टर सिलेंडर, त्यांची आपण माहिती पाहणार आहे. पहिला जो आहे मास्टर सिलेंडर, त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. या मास्टर सिलेंडरला हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमचे हृदय असे संबोधतात. याद्वारे यांत्रिक दाबाचे द्रविक दाबामध्ये रूपांतर केले जाते. ब्रेक पॅडल दाबताना प्रत्येक वेळी मास्टर सिलेंडरकडून द्राविक दाब म्हणजे हायड्रॉलिक प्रेशर निर्माण केले जाते व ब्रेक पॅडल सोडतात ब्रेक रिलीज होतो. आता समोरील आकृतीमध्ये या मास्टर सिलेंडरचे वेगवेगळे भाग त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. याच्यामध्ये एक हायड्रॉलिक ब्रेकिंगसाठी आवश्यक असणारं ऑइल साठवण्यासाठी एक रिझर्वायर दिलेले असते, वर एक कॅप बसवलेले आहे. त्याचप्रमाणे या मास्टर सिलेंडरच्या खालच्या बाजूला जे बॅरल असतो त्याच्यामध्ये एक पिस्टन, एक रिटर्न स्प्रिंग त्या ठिकाणी जोडलेले असते आणि ऑइल लिकेज होऊ नये म्हणून इथं पाठीमागच्या बाजूला एक सील त्या ठिकाणी जोडलेलं असतं. त्याचप्रमाणे हा एक पुशरॉड या पिस्टनमध्ये जोडलेला असतो, हा पुशरॉड दिसतोय. त्यानंतर एक सर्क्लिप या ठिकाणी तुम्हाला दिसते आहे. त्याचप्रमाणे एक स्टॉप वॉशर या मास्टर सिलेंडरमध्ये बॅरलमध्ये बसवलेला तुम्हाला पाहावयास मिळतोय. त्याचप्रमाणे बाहेरच्या बाजूला हे रबर बूट दिसत आहे. या रबर बूटमुळं बाहेरील हवेतील धूळ वगैरे या ठिकाणी येऊ शकत नाही.
त्याचप्रमाणे पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी चेक वॉल्व दिलेला आहे. पुढं ही एक स्प्रिंग, पिस्टन रिटर्न स्प्रिंग त्या ठिकाणी दिलेली आहे. या रिझर्वायरमध्ये एक दोन होल दिलेले असतात. एक मोठं होल आहे, त्याला इंटेक पोर्ट म्हणतात आणि दुसरं जे आहे ते बायपास पोर्ट म्हणतात. या इंटेक पोर्टमधून तुम्ही ज्यावेळी ब्रेक ऑपरेट करता त्यावेळी ब्रेक ऑपरेट करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ऑइलचा पुरवठा या इंटेक पोर्टमधून होतो आणि ज्यावेळी आपला ब्रेक रिलीज होतो त्यावेळी पुढे गेलेलं ऑइल या बायपास पोर्टमधून पुन्हा या रिझर्वायरमध्ये येण्यासाठी या बायपास पोर्टची रचना त्या ठिकाणी केलेली असते. तर अशा प्रकारे थोडक्यात या मास्टर सिलेंडरची त्या ठिकाणी रचना केलेली असते. पुन्हा एकदा मी थोडक्यात आपल्याला त्या ठिकाणी थोडक्यात माहिती देतोय. या मास्टर सिलेंडरची हाऊसिंग ही मेन सिलेंडर व रिझर्वायर अशा दोन भागात विभागलेली असते. दोन्ही भाग एकमेकाशी इनलेट व बायपास पोर्टद्वारे जोडलेले असतात. या रिझर्वायरमध्ये ब्रेकचा ऑइल साठा असतो. मेन सिलेंडर वरील पिस्टनवर समोरील बाजूस प्रायमरी कप व मागील बाजूस सेकंडरी कप त्या ठिकाणी जोडलेला असतो. हा प्रायमरी कप आणि पाठीमागच्या बाजूला सेकंडरी कप. मास्टर सिलेंडरमध्ये पिस्टनच्या सभोवताली ऑइल असते. मास्टर सिलेंडरच्या आउटलेटवर एक चेक वॉल म्हणजे हा, त्यालाच आपण वन वे वॉल असंही म्हणतो, बसवलेला असतो. आणि हा वॉल्व या पिस्टन रिटर्न स्प्रिंग, ही पिस्टन रिटर्न स्प्रिंग दिसते आहे आकृतीमध्ये, स्प्रिंगद्वारे त्याच्या सीटवर तो दाबून बसवलेला असतो आणि सेकंडरी रबर कपमुळे ऑइल पुशरॉडच्या बाजूने लीक होऊ दिले जात नाही. तसेच रबर बूटमुळे मास्टर सिलेंडर पार्टचे धुळीपासून संरक्षण होते. आता याची कार्यपद्धती पहा. जेव्हा ब्रेक पॅडल दाबले जाते तेव्हा पॅडलकडून पुशरॉड व पुशरॉडकडून पिस्टन पुढे ढकलला जातो. म्हणजे हा पॅडल दाबल्यानंतर या पॅडलकडून पुशरॉड आणि पुशरॉडकडून पिस्टन हा आतमध्ये दाबला जातो. ठीक आहे, पिस्टन पुढे ढकलला जातो. त्यामुळे पिस्टनच्या पुढील बाजूस असणाऱ्या, म्हणजे ह्याच्या पुढील बाजूस असणाऱ्या प्रायमरी रबर कपकडून म्हणजे इथून पिस्टन रिटर्न स्प्रिंगच्या पोकळीतील ऑइल दाबले जाते. इथलं समोरचं ऑइल दाबलं जातं व हे दाबलेलं ऑइल या चेक वॉलच्या छिद्रामधून व्हील सिलेंडरमध्ये येते व व्हील सिलेंडरमधील पिस्टनवर दाब देऊन ब्रेक शू एक्सपांड होतात आणि ब्रेक लागतो. आता ब्रेक पॅडल सोडतात, पॅडल रिटर्न स्प्रिंगमुळं पॅडल पूर्ववत जागेवरती येतो आणि मास्टर सिलेंडरमधील पिस्टनही या पिस्टन रिटर्न स्प्रिंगमुळे मागे येऊन पिस्टनच्या पुढील बाजूस म्हणजे इथं पोकळी तयार होते, इथं पोकळी तयार होते, कारण या स्प्रिंगमुळे हा पिस्टन मागे ढकलला जातो. याच वेळी ब्रेक शू रिट्रॅक्टिंग स्प्रिंगमुळे पूर्ववत जागेवर आल्याने व्हील सिलेंडरमधील पिस्टन आत दबून ऑइलमध्ये उलट दाब निर्माण होतो व व्हील सिलेंडरमधील ऑइल मास्टर सिलेंडरमध्ये परत येते. यावेळी चेक वॉल्व हा आपल्या सीटवरून उचलला जाऊन त्याच्या बाजूने ऑइल पिस्टन रिंग स्प्रिंगच्या पोकळीत येते. म्हणजे ऑइल रिटर्न येताना हा चेक वॉल्व त्याच्या जागेवरनं मागे येतो आणि इथून ऑइल हे पुन्हा या स्प्रिंगच्या पोकळीमध्ये जमा होते. तसेच स्प्रिंगच्या पोकळीत निर्माण झालेल्या निर्वात पोकळीमुळे पिस्टनवर असणारे ऑइल त्याच्या पुढील बाजूस असणाऱ्या बारीक छिद्रातून प्रायमरी रब कपाच्या कडा दाबून पिस्टन रिटर्न स्प्रिंगच्या पोकळीत जमा होते व ते लवकरात लवकर स्प्रिंग पोकळी ऑइलनं भरून जाते. आता जोपर्यंत या रिझर्वायरमधील ऑइल लेवल पूर्ण होत नाही तोपर्यंत हे ब्रेक ऑइल उलट दाबाने येतच राहते. ऑइल लेवल पूर्ण होताच ऑइलमधील उलट दाब कमी झाल्याने चेक वॉल्व हा पुन्हा स्प्रिंग टेन्शनने त्याच्या जागेवरती बसतो. अशा प्रकारे या हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीममध्ये मास्टर सिलेंडर कार्य करतो.